सगळीकडे डेव्हलपमेंट सुरू आहे. आपण सगळ्यांनी मुंबई थ्री पॉईंट ओ बद्दल ऐकलं आहे. तसंच मुंबईच्या हाकेच्या अंतरावर उरणमध्ये एक लँडमार्क प्रोजेक्ट उभा राहतोय. उरणचा चेहरामोहरा बदलवून टाकणारा असाच हा Uran two point O project आहे.
या रेरा अप्रुव्ड प्रोजेक्टमध्ये अपग्रेडेड लाईफस्टाईल, अपग्रेडेड फ्युचरसाठी गुंतवणूक करणे अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. अटल सेतूपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर असलेला हा प्रोजेक्ट ग्रँड उरण सेंट्रल नावाने सुरू होतोय. अल्टोफिन ही नवी मुंबईतील विकासामध्ये नावाजलेली संस्था हा उरणचा कायापालट करणारा प्रीमियम कमर्शियल प्रोजेक्ट उभारते. उरणच्या मातीची चांगली जाण असलेले स्थानिक विकासक रितेश म्हात्रे आणि राजेश म्हात्रे या भावांनी उरणच्या परिवर्तनासाठी पाहिलेले हे सर्वांगण सुंदर असे स्वप्नातील ग्रँड उरण सेंट्रल आता प्रत्यक्षात उभे राहणार आहे. सहज परवडेल असा पण अत्यंत सुंदर असा मॉडर्न इन्फ्रास्ट्रक्चर असलेला हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत प्रीमियम शॉप्स, ऑफिसेस, घरं आणि बरंच काही. हा प्रोजेक्ट फक्त कमर्शियल नसून रेसिडेन्शियल सुद्धा असणार आहे. या प्रोजेक्टचा लॉन्च सोहळा उरणमध्ये अगदी थाटात संपन्न झाला. या प्रोजेक्टची माहिती सांगणारे या स्क्रीन पाहण्यासाठी उरणकरांनी एकच गर्दी केली होती. त्यानंतर उरणच्या धर्तीवर अत्यंत सुंदर असा प्रोजेक्ट लॉन्च सोहळा संपन्न झाला. उरण आणि परिसरातील नावाजलेल्या व्यक्ती, सर्वपक्षीय नेते, व्यावसायिक यांनी या कार्यक्रमात हजेरी लावून ग्रँड उरण सेंट्रल प्रोजेक्टच्या भव्यतेची अनुभूती घेतली. मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहेरे आणि रेश्मा शिंदे यांनी या कार्यक्रमाला चारचांद लावले.
मी वॅस्कॉनचा सीईओ होतो पाच वर्ष. वॅस्कॉनची रिअल इस्टेट कंपनी, म्हणजे जी पुणा बेस्ड कंपनी आहे, लिस्टेड आहे. So he is an excellent guy तिथे and thanks for being Saurabh. Rakesh, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, परिचय द्यायची गरज नाही आहे, भर आहे आमचा. तर रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये काय असतं का, ट्रान्सपरन्सी कमी असते. नॉर्मली हा क्षेत्र जो आहे त्याच्यावरती लोकांचा विश्वास कमी असतो. डेव्हलपर म्हणाला की प्रत्येकाला भीती वाटते की काय होणार, पझेशन मिळणार की नाही, अशा सर्व गोष्टी असतात. तर तर त्यामुळे टेक्नॉलॉजीचा वापर करून ट्रान्सपरन्सी कशी द्यायची, म्हणजे at the click of a button तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन कसं मिळायला पाहिजे, म्हणजे हा आमचा कंपनीचा उद्देश आहे, ज्याच्यानी कोणतंही काम लवकर होईल, बुकिंग लवकर होईल.
त्याच्यामुळे नाही बोललो तर यांनी काय केलं नाही असं व्हायला नको. आता यांनी बिल्डिंग बांधल्या, लोक आली, राहायला गेली आणि आमदारांनी काय केलं नाही असा ठपका व्हायला नको म्हणून बोलायला लागलो. तुम्ही प्रश्न विचारला बिफोर आणि आफ्टर, शंभर टक्के हा या आमच्या या इथे असलेल्या सर्वांकरता, माझ्या उरणकरांकरता लागू होतो की बिफोर म्हटलं तर एक वर्षापूर्वी उरण काय होतं, मी फार लांब जात नाही, मी अनेकांना सांगतो, कायम सांगत होतो की मोठं ट्रान्सफॉर्मेशन बघणारी आमची पिढी आहे, ही सर्व आहे ती, की आम्ही बिन टेलिफोनचं उरण बघितलं, टेलिफोनवालं उरण बघितलं, लाईटवालं उरण बघितलं, पेजरवालं बघितलं, मोबाईलवालं बघितलं. त्याच्यानंतर डायरेक्ट मुंबईला फोन लावण्याकरता अनेक जणांनी माझ्यासोबत अनेक जण लॉन्चनी मोऱ्यावरून भाऊच्या धक्क्याला जायचे, मुंबईत फोन लावायचे, परत यायचे, तेही दिवस आम्ही बघितले. त्याच्यानंतर लँडलाईन, मुंबई लोकल फोन आम्ही बघितले. मुंबईत येण्या जाण्याकरता तीन तीन तास लागायचे, तेही दिवस आम्ही बघितले. रेल्वे हे स्वप्न आम्ही उरणकरांनी बघितलं. अटल सेतू स्वप्नात नसलेला सेतू आम्ही बघितला. आणि आज सर्व बघताना अभिमान आणि गर्व आहे की उरणहून निघालेला माणूस दा बांद्र्याहून निघालेला लेट मंत्रालयात पोहोचतो, मुंबईच्या उरणवाला पंचेचाळीस मिनिटामध्ये कुठल्याही टायमिंगला पोहोचतो. हे अभिमान आणि गर्व आहे. आणि
मध्ये जरी मी पहिल्यांदा आले असले तरी मला असं वाटलं की एवढं छान डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने होते. मी खरी राहते आता सारळला, सो सारळहून मला का सारळ कारंजा ब्रिज पण होतो. सो I think Uran माझ्यासाठी अगदीच जवळ आहे आणि उरणहून मुंबई आता फक्त चाळीस मिनिटात मी ट्रॅव्हल करून आले. सो इतकं जवळ झालं आहे आणि ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होते, स्पेशली जर आपण ह्या प्रोजेक्टबद्दल बोललो तर रेसिडेन्शियल आहे आणि कमर्शियल पण आहे. सो असा हा मस्त two point Uran two point O नावाने हा जो प्रोजेक्ट होतो त्यासाठी खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि उरणकरासाठी I think ही खूप मोठा you know लावा आहे हा खूप मोठा. <laughs> Thank you.
खूपच छान वाटतंय. मी उरणमध्ये याआधी आले होते तेच प्रोजेक्ट करता किंवा आपल्याला कुठली इन्व्हेस्टमेंट करता येते का त्याकरता. आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे आता प्रॉपर्टीचे रेट्स इतके वाढले आहेत. अ, ठाणे असू दे, मुंबई असू दे, अ, प्रत्येकालाच अफोर्ड होईल घर घ्यायला असं नाही होत. तर मला असं वाटतंय उरण इतकं डेव्हलप झालं आहे आणि मुंबई आणि अ, अ, नवी मुंबई, ठाणं यातलं अंतर पण कमी झालं आहे because of development. तर इथे येऊन इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही आहे. आणि मुळात यांचं प्रोजेक्ट यासाठी फार जास्त वेगळं वाटतंय, कारण इकडे घर आहे, ऑफिस आहे आणि शॉप्स पण आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला फॅमिलीला वेळ देता येईल, स्वतःला वेळ देता येईल, आरोग्य जपता येईल आणि सगळं पॉल्युशन, ट्रॅफिक सगळ्यांपासून सुटकारा मिळेल. तर I guess खूप छान प्रोजेक्ट आहे अ, उरण सेंट्रल प्रोजेक्ट म्हणून यांचं ग्रँड उरण सेंट्रल. सो ऑल्टोफिनला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी हे हा विचार केला हा सगळ्यांसाठीच चांगला आहे आणि I hope असे खूप प्रोजेक्ट्स एकत्र येतील. Thank you. आपण खूप पुढचा विचार करूया, कारण आपल्याला स्वतःला वेळ देणं, आपल्या घरच्यांना, फॅमिलीला वेळ देणं खूप गरजेचं आहे. तर अ, तुमचे ऑफिसेस असतील, अ, तुमचे शॉप्स असतील, तर डेफिनेटली तुम्ही अ, हे प्रोजेक्ट तुमच्यासाठी खूप छान आहे. आणि ज्यांचे ऑफिस शॉप्स नसतील तरीसुद्धा तुम्ही इथे घरं बुक करू शकता, कारण हे खूप ग्रँड उरण सेंट्रल यांचा खूप छान प्रोजेक्ट आहे.
तर आज मग याल तर मला मला
तर डेफिनेटली तुम्ही या आणि अ, सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करा. Thank you.
Uran पूर्वी आपलं गाव वाटायचं, पण आता अटल सेतूनंतर आपण सतरा मिनिटांनी अटल सेतूला चढल्यानंतर मुंबईमध्ये पोहोचतो. आपण एक तीस पस्तीस मिनिटामध्ये इथे येतो. राहिलं आता करंजा रेवसचा ब्रिजचा सुद्धा आपण त्याच्यासाठी बजेट सँक्शन झाला आहे. आता उरण हे द्रोणागिरी नोड डेव्हलप झाल्यानंतर आणि उरणचं आता महत्त्व फार वाढलं आहे आणि अशा प्रकारच्या प्रोजेक्टची गरज होती, म्हणजे छोटे प्रोजेक्ट्स आपल्याकडे होते. आणि आता निश्चितपणे उरणमध्ये काय सुविधा आहे का आपल्याकडे ए सी झेड आहे, जे एन पी टीचे चार बंदर आहेत, जवळजवळ एक शंभर वेअर हाऊसेस आहेत. म्हणजे इथं घर आणि इथं जॉब. बाकी ठिकाणी कसं आहे का जॉबसाठी बेलापूरपासून तुम्ही जरा का बदलापूरपासून इकडे यावं लागतं आहे, विरारपासून इकडे यावं लागते मुंबईपर्यंत. इथं ट्रॅव्हलिंग जास्त नाही आहे आणि म्हणून उरण पुढं एक फार मोठा हब होऊन जाणार आहे का याच्यामध्ये नोकरी धंदा इथंच आपल्याला करायचा आहे. आणि ट्रान्सपोर्टची facilities M M T H L झाल्यानंतर अजून आपण कोस्टल रोडचं काम सुरू झालं आहे.
सर, तुम्ही आल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आम्ही. धन्यवाद.
आपण दहा मिनटामध्ये वाशीला जाऊ शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. वीस पंचवीस मिनटामध्ये मुंबईमध्ये जाऊ शकतो आणि आपण करंजा रेवस जे आहे ते दहा ते पंधरा मिनटांनी जाऊ शकतो. ती पण सध्या आपली जलवाहतूक सुरू आहे. ते ब्रिज झाल्यानंतर अजून कनेक्टेड होईल आणि उरणचं महत्त्व फार वाढणार आहे. अंतुले साहेबांची इच्छा होती उरण ही राजधानी व्हायला पाहिजे होती, उपराजधानी किंवा इथं आपण मंत्रालय आणण्याचा त्यांचा विचार होता आणि भविष्यात ते करावं लागेल असं वाटतंय. आणि उरणच्या बाजूला उलवा नोड डेव्हलप झालं आहे. आपण आता तिरुपतीचं मंदिर आलं आहे, आपण पहिल्याचं युनिटी मॉल आलं आहे आणि फार डेव्हलपमेंट या एरियामध्ये आहे आणि सगळ्यात जास्त हायेस्ट रेट नंतर उरणलाच लागणार आहे. म्हणून लोकांनी आता लवकरात लवकर बुकिंग केलं पाहिजे. आता मॅडमची इच्छा आहे, त्या पाहायला येऊन गेल्या होत्या आणि चांगल्या चित्रतारका या सर्व आहेत, या आपल्या फार फेवरेट आहेत, रोज यांना आपण पाहत असतो आणि आज त्यांच्या सांगण्यानंतर लोक जरा अजून याच्यामध्ये उरणचं महत्त्व आहे ते वाढणार आहे आणि मीडियावाले ते निश्चितपणे अजून वरच्या स्तरावर आपण न्याल तर एक फार मोठी डेअरिंग आहे आमचे सर्व.
हो, आणि मला असं वाटतंय उरण एवढ्या चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहे तर इथे फिल्म इंडस्ट्री सुद्धा यायला हरकत नाहीये. जसं फिल्म सिटी आहे मुंबईला, अ, तर या सगळ्या गोष्टी येऊ शकतात आणि I T hub सुद्धा सुरू होऊ शकतं. इतक्या प्रकारे खरंच आहेत. आणि जसं मी म्हटलं की मी पहिल्यांदा उरणला आले आणि जस्ट because of property, कारण ज्या प्रकारे डेव्हलपमेंट फ्युचरच्या दृष्टीने बघून आपण इथे इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाहीये. सो या दूरदृष्टी ठेवून नक्कीच विचार करावा.
नाही नाही समोर बंगले बांधलेले त्यांना सांगितलं उरणचा हा प्रोजेक्ट हा उरणचा माइलस्टोन माइलस्टोन होईल असं लक्षात घेऊया. Thank you.
Thank you.
ठिकाणी अल्टोफिन या प्रोजेक्टचं या ठिकाणी भूमिपूजन समारंभ संपन्न होत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे राकेश म्हात्रे, राजेश म्हात्रे आणि रोहन म्हात्रे हे तीन भाऊ आणि राकेशने याच्यामध्ये पुढाकार घेऊन एक मराठी आणि प्रामुख्याने आगरी माणूस या रिअल इस्टेटच्या बिझनेसमध्ये पडलेला आहे, ह्याचं मला मनापासून या ठिकाणी मनापासून आनंद वाटतो. आणि त्यांनी टाकलेलं जे पाऊल आहे ते भविष्यामध्ये फार प्रेरणादायी लोकांसाठी ठरेल. कारण आज अनेक बिल्डर्स आपण पाहिले तर गुजराती, मारवाडी सगळे बिल्डर्स आहेत, परंतु एक मराठी बिल्डर या ठिकाणी बनतोय याचा मला मनापासून त्याचा अभिमान आहे. राखू हा माझा मित्र आहे, त्याचे वडील माझे मित्र होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या काळात आम्ही काम केलं होतं. कैलासवासी दिलीप म्हात्रे यांचे तीन हे सुपुत्र आणि दिलीप म्हात्रेंचं नाव खऱ्या अर्थाने रोशन करण्याचं काम ही तिन्ही मुलं या ठिकाणी करत आहेत, याचा मला अभिमान आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उरण हे पहिलं म्हणजे पेठा समजलं जात होतं, पण उरण आज हे जगाच्या नकाशावरती आहे. अनेक या ठिकाणी बंदर आहेत, अनेक या ठिकाणी सी एफ एस आहेत, अटल सेतू झाला आहे, एम एम आर डीचा प्रोजेक्ट येतो आहे, अलिबाग वसई कॉरिडॉर या ठिकाणी येतो आहे, या ठिकाणी जे एन पी टीचा ए सी झेड सातशे एकरमध्ये झालेला आहे, सिडकोचा या ठिकाणी सातशे एकरमध्ये भविष्यामध्ये लॉजिस्टिक पार्क बनणार आहे. आणि सर्वात म्हणजे जसं वाशी, कामोठा, खारघर, कोपरखैरणे नोड बनला, त्याच्यापेक्षा मोठा नोड हा या ठिकाणी द्रोणागिरीचा नोड बनतो आहे. आणि ह्या संपूर्ण श कॉम्पिटिशनमध्ये आज राकू शेठने अतिशय चांगलं धाडसी पाऊल टाकलं आहे. या उरणमध्ये अतिशय चांगली इमारत तो या ठिकाणी तयार करतोय. सर्व सोयी सुविधा उपलब्ध असणारी इमारत असणार आहे आणि ही इमारत देखणी इमारत होईल आणि या संपूर्ण इमारतीकडं नवी मुंबईचं लक्ष लागेल एवढं मला खात्री आहे. मी या ठिकाणी राकेश म्हात्रे, राजेश म्हात्रे आणि रोहन म्हात्रे आणि त्यांचे असणारे सगळे पार्टनर यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांची उत्तम उत्तम भरभराट हो अशी सदिच्छा सांगतो.
असं असलेलं उरण आज जगाच्या नकाशावर आलं आहे, याचा आमच्या उरणकरांना प प मनापासूनचा अभिमान वाटतो की आज बघाल की जगामध्ये चर्चा होत असते आमच्या उरणची. आज अल्ट्रोफिनसारखा प्रोजेक्ट आमच्या उरणमध्ये चालू होत आहे. खरं तर अटल सेतू झाल्यानंतर अशा मोठ्या प्रोजेक्टची खऱ्या अर्थाने गरज होती. तेच आमचे सहकारी माझे बंधू राकेश म्हात्रे यांनी हा प्रोजेक्ट उभारण्याचा मानस या ठिकाणी ठरवलेला आहे. खरं तर आपण बघाल आत्ताच सिने तारकासुद्धा आल्या आणि मोठे मोठे उद्योगपती या कार्यक्रमाला यांच्या शुभे प्रोजेक्टला शुभेच्छा देण्यासाठी आल्या. म्हणजेच हा प्रोजेक्ट खऱ्या अर्थाने आत्ताच सेल झालेला आहे असं मी म्हणेन. यांच्या पुढच्या कार्यासाठी मी मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि असे अनेक प्रोजेक्ट ते अल्ट्रोफिनच्या नावाखाली उभे करतील असं मला नक्कीच वाटतंय.
जगून बॉम्बेमध्ये एंट्री करू शकतो, काम करून परत घरी येऊ शकतो.
फार भारी वाटते असं बघून, असं वाटलं नव्हतं कधी एवढा मोठा प्रोजेक्ट उरणमध्ये कोण करतील म्हणून, पण पहिल्यांदाच राजेश म्हात्रेंनी केलंय, जाम भारी वाटत.
आणि जर प्रोजेक्ट एवढा दमदार आणि शानदार असेल ना, मग इकडे राहण्याची गोष्ट एकदम छान असणार आहे. पण आता प्रोजेक्ट बद्दल कार्यकुशलतामुळे आणि नेतृत्वामुळे हा प्रोजेक्ट घडला आहे, कारण की त्यांनी जे इकडे महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत किंवा.
चांगला आहे मोठा मुलगा, बघतोय मला, विचारतोय ना. आज एवढा मोठा त्यांच्या डॅडीच्या आशीर्वादाने झालाय, एकदम भारी वाटत.
Vaartankan bureau report, Uran.